माझी माऊली, माझी माऊली. अग अंबे जगदंबे, तू साऱ्या जगाची आई, पापतारी विघ्नहारी, साऱ्या मोशाची पालनकारी, आदिशक्ती आदिकाळी, साऱ्या दैत्यांचा वधकारी, धनलक्ष्मी विद्याधारी, साऱ्या भक्तांची माझी माऊली. हो हो आई अंबेचा उदो, माझ्या माऊलीचा उदो, अंबा भवानी आईचा उदो, माझ्या माऊलीचा उदो. आई अंबेचा उदो, माझ्या माऊलीचा उदो, अंबा भवानी आईचा उदो, माझ्या माऊलीचा उदो. भक्तांना तारीशी, सूर दैत्य मारीशी, बेल फुल वाहुनी, नतमस्तक होऊनी, सिंहावर बैसुनी, त्रिशूळ घेऊनी, भक्तांच्या हाकेला धावली माझी माऊली, माझी माऊली. ओ.
प्रतिवर्षाप्रमाणे यंदा ऐरोली क्रीडा मंडळाच्या अध्यक्ष ऍडव्होकेट संध्या सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली ऐरोली सेक्टर पाच येथील झेनिथ इंटरनॅशनल स्कूलच्या मैदानात ऐरोली क्रीडा मंडळाच्या माध्यमातून सार्वजनिक नवरात्री उत्सवाचे आयोजन करण्यात आले असून यंदाचे मंडळाचे एकोणतीसावे वर्ष आहे. देवीची घटस्थापना व पूजा आरती ब्राह्मण विधिवत मोठ्या उत्साहाने पार पडली असून देवीच्या दर्शनासाठी माजी खासदार संजीव नाईक यांनी प्रमुख उपस्थिती लाभली आहे. यावेळी संजीव नाईक यांच्या शुभ हस्ते दुर्गा मातेची पूजा आणि आरती देखील करण्यात आली. यावेळी भारतीय जनता पार्टीचे जिल्हा अध्यक्ष अनंत सुतार, पदाधिकारी सुदर सुदर्शन जिरगे, निकेतन पाटील, ऍडव्होकेट गणेश देशमुख यांच्यासह अनेक मान्यवर व पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांचा अध्यक्षा संध्या सावंत यांनी शाल व पुष्पगुच्छ देऊन सन्मान केला. देवीच्या दर्शनावेळी माजी खासदार संजीव नाईक यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
यावर्षी सुद्धा ऐरोली क्रीडा मंडळ स्वर्गीय पप्पू सावंतजी यांच्या माध्यमातून सुरू झालेलं हे महोत्सव नवरात्री ॲडव्होकेट संध्याताई आणि पूर्ण भारतीय जनता पक्षाचे आणि मंडळाचे सर्व पदाधिकारी हे सातत्यानं या ठिकाणी एक चांगलं कार्य, सामाजिक कार्य आणि आध्यात्मिक धार्मिक कार्य जी जोड लावून करतायत. आमचे सहकारी आनंद सुतार साहेबांनी आमच्या सर्वांचं म्हणणं एकच आहे की सार्वजनिक उत्सवांमध्ये लोकांचा सहभाग म्हणजे समाजाचा सहभाग असतो आणि म्हणून हा उत्सव आपण सर्वांनी आनंदानं सुखानं करावा. आपल्या सर्वांच्यावर मातेचं आशीर्वाद राहावेत, सर्वांना ती शक्ती द्यावी चांगलं कार्य करण्यासाठी. आणि दसरा तर असणार आहे, परंतु त्या दसऱ्यामध्ये वाय वाईट विचारांचं दहन व्हायला पाहिजे. रावण हे एक एक असं उदाहरण आहे, परंतु माझं म्हणणं त्याच्यामध्ये सर्व अनिष्ट गोष्टी, चुकीच्या गोष्टी यांचं दहन व्हावं आणि सर्व लोकांमध्ये सुख समृद्धी नांदो अशी सर्वांना शुभेच्छा.
त्याचप्रमाणे त्यांनी ऐरोलीतील तुळजाभवानी मातेच्या मंदिरात जाऊन आपल्या कार्यकर्त्यांसमवेत दर्शन घेतले. यावेळी मंदिर संस्थानाच्या वतीने प्रमुख पाहुण्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी अनेक भाविकांनी देवीचे दर्शन घेत मंडळाच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या रास गरबाचा आनंद घेतला.